आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मानानं चालत होता. हे आमचं राजकारण होतं. आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं. हेलिकॉप्टरने येताना धाड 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 मिलिटरीच्या माणसासारखं चालत सुटायचं, दाब द्यायचा, धाक धपाशा दाखवायला चाललंय काही नेमकं. निवडणुका लढवायला आला का तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्यावर करा फिरायला लागायचं. तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे, तुमच्या आईची. उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकर आबा जाहीर केला का? मी आनंदा माने जाहीर केला होता, तुम्ही सांगा खरं बोल. उमेदवार जाहीर केला शेका पक्षानं, मिटिंग घेतली. शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बनकर आबा उमेदवार. जयाभाऊ नाव मला ठेवताय. पन्नास वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस पुढं जाताय, भुयारातनं गाडी बाग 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 वाजत जाते, ती करोडोपती असलेल्या त्या बाळाचा बेरण्या बांधल्या जाते. आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिसमध्ये पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला सारखंच मग मग चौदार जेवण करायचं तिकडे का पळत आहे. ही लढाई मी जास्त बोलत नाही. या शहरासाठी माझ्या हट्टाकोटी साहेबांनी दोनशे कोटी रुपये दिले. त्या दोनशे कोटी रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायची असेल, काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असेल, धनुष्यबाण हे चिन्ह आहे. मला झटका नाही जाणार देऊ. दीपक आबा साळुंखे पाटील, बा आईचं बापाचं नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाबजामुन बासुंदीच खाताला इथपर्यंत. आता जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जायासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळत सुटला बाळासाहेब एरड्या बांधल्यावर. काय आमदार काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शहाजी बापू नाही. तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या आणि ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार.
पण मी गप बसलो होतो. निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो, मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली मित्र तालुक्याला माहित होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही, कशासाठी तोडलं? काय माझा गुन्हा होता? प्रशांत पर्रीकरची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भाऊ दोघं तीन महिने झोपलो नाही आम्ही. रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे पाहिजे म्हणून या उत्तम जानकरचं पाय धरलं मी, नवरा बायकोचं पाय धरली, पाय दोस्ता पोरगाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू नको. एक लाख मताचं माळशिरस मधनं निंबाळकरला लीड घालवलं. ह्यांचा शब्द काल बोलला, नागपूरला घेऊन गेलो, यांनी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही. दीड वर्ष त्या बंगल्यात मी चहा सुद्धा प्यायला गेलो नाही. एवढा प्रामाणिकपणा भाजपशी माझा असताना कशासाठी माझा वादा? मला निवडणुकी भीती नाही, लढणार आहे. रक्त भोसले घराण्याचा आहे, बाजी प्रभू लढला, तानाजी मालुसरे लढला, लढला माझा बाजी कंक लढला, जाऊ तिथे दिल्लीत माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शेताचं तुकडं तुकडं झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसत्या. त्या ही बोलणारा छत्रपती संभाजी महाराज आहे, त्याच्या रक्तातली अवलाद आहे. नरड तुटून पडलं तरी माग पुढं बघणार नाही, तो स्वाभिमान मेलो तर घाण ठेवणार नाही. एवढं सांगतो, ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे तुमची माझी, ही लढाई आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची. जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्याने आपल्या सांगोला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे, त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसाल तिथं मग धनुष्यबाणाला मारा. आणि हे जे बसले मला माहित आहे, घाबरून त्यांना बी कळलंय सगळं कपाट मोडले, काम झाले तमाम. आता रात्री बसल्या ते दोन हप्ते काढायचे म्हणजे बघा, हे सांगोल तालुका आहे. सुभद्रेचं पंचपक्वान सोडून श्रीकृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती.
अरे येड्या, तुझं ल- आमच्या दिशाची थाळी धुडकोल माझी जनता आणि आनंद पाणीच्या झोपडीतली भाजी भाकरी खाईल, एवढं मी खात्रीने सांगतो. पैशा सांगोला तालुका विकत घेऊ नका, तुमचा घनघोर अपमान होईल. आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता, पण भाजरावनं आमच्या हातात आमचं मनगटा एवढं ध्यानात. पेटवून उठलं तर सरळ काहीच कुणा जावं का धपकवत आहे मला, मला धपकवत आहे महाराष्ट्र मला घाबरतो. आणि कुत्री चालती माकडं आले ती मला धपकवत. एक जण येतोय, लय अवघड आहे, दीपक आव्हानं बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं. आणि तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणतो, कुठं जावं लागेल, चल मागं. निघालो मी म्हणा. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा दिलो, बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय रे, तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला, लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धपवायचं नाही.